मुख्यमंत्री आपल्याच निर्णयांना स्थगिती देतात असं खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. दिल्लीनं मुख्यमंत्र्यांच्या निर्णयात हस्तक्षेप केला. पालकमंत्री पदाचा वाद आर्थिक हावरटपणासाठी असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
पालकमंत्रीपदावरून जी दंगल सुरू आहे ती त्या त्या जिल्ह्यातल्या आर्थिक व्यवहारांसाठी. नाशिकमध्ये कुंभमेळ्याचं फार मोठं बजेट आहे, म्हणून कोणाला तरी नाशिकचं पालकमंत्रीपद हवं आहे. रायगड जिल्ह्यामधले व्यवहार सगळ्यांना माहिती आहेत, सदन जिल्हा आहे, त्याच्यामुळे ही आर्थिक देवाणघेवाण, हावरटपणा यातून या मारामारा सुरू आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी आपला निर्णय स्थगित करून मी एक हतबल मुख्यमंत्री आहे, लाचार मुख्यमंत्री आहे हे दाखवून दिले. महाराष्ट्रामध्ये पालकमंत्रीपदावरून दंगल सुरू आहे. इतकं बहुमत असलेला मुख्यमंत्री, स्वतःचं बहुमत आहे त्यांचं भाजपचं, तरीही ते आपल्याच निर्णयांना स्थगिती देतात पालकमंत्रीपदाच्या. हे आश्चर्य आहे. एरवी कडक कठोर शिस्त सहन करणार नाही, बेशिस्त वगैरे, बरं का, मी राज्य चालवतोय, मग पालकमंत्र्यांच्या संदर्भातल्या निर्णयांना स्थगिती देण्याची वेळ का आली?